नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रति 1 आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. 2 संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे. 3 संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. विषय राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत. संदर्भ 1 मीटिंग वजा 2022 PR 21/22 TNT 52 Maharashtra राज्य शिक्षक परिषदेचे निवेदन दि. 30 मे 2024 चे पत्र. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचे निवेदन प्राप्त झालेले आहे. निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. सदर निवेदनानुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ 100% अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक, अध्यापक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय, जिल्हानिहाय व वर्गवारीनिहाय संख्या व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षनिहाय माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायांसह तात्काळ सादर करावी, ही विनंती. आपली डॉक्टर स्मिता देसाई, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी सिग्नेचर केली आहे. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. अनुदानाच्या तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.